वलवाडी शिवारातील होमगार्ड ऑफिस मागे असणारे श्रम साफल्य कॉलनीमधील कस्तुरबा किराणापासून नवनिधी बंगलो, सांस्कृतिक नगर, साईबाबा नगर, परदेशी प्रायमरी स्कूल ते नितीन कुमार वसंतराव मगर यांच्या निवासापर्यंत, तसेच तिरुपती नगर, वडेल रोड, आदर्श नगर, अष्टविनायक कॉलनी यांसह वलवाडी येथील इंदिरानगरच्या काही भागात रस्ते करून द्या या मागणीचे निवेदन इंदिरा महिला मंडळाच्या वतीने मनपा प्रशासनाला देण्यात आले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मनपाचा सर्व प्रकारचा कर भरूनही या भागात रस्तेच नसल्याने नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागत आहे. जीवनावश्यक कर भरून देखील लाईट, पाणी, गटारी, घंटागाडी यांची व्यवस्था आजपर्यंत देखील झाली नाही. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत या भागात रस्त्याचं काम तातडीने मार्गी लावावे अशा मागणीचे निवेदन मनपाच्या प्रशासक अमिता दगडे पाटील यांना दिले आहे. प्रशासक अमिता दगडे पाटील यांनी देखील आंदोलकांना सकारात्मक असा प्रतिसाद दिला आहे. यावेळी इंदिरा महिला मंडळाच्या प्रभा परदेशी, रेखा चौधरी, वंदना करंकाळ, ललिता सुर्वे, माधुरी शिरोडे, वैशाली पाटील, सुवर्णा पाटील, मालती बोरसे, संगीता तेले, कविता चौधरी, पल्लवी पाटील, कल्पना कोंडे आदी महिला यावेळी उपस्थित होते.
प्रभा परदेशी. आम्ही वलवाडी येथील सर्व श्रम साफल्य कॉलनीच्या महिला आहोत आणि विविध कॉलन्यांच्या परिसरातले एक एक प्रतिनिधी इथे आलेले आहेत. दुसरं असं, कस्तुरबा प्रोव्हिजनपासून तर Navnidhi bungalows, Sainagar, Tirupati Nagar, RR Pardeshi primary school, त्याचा बॅक साईडचा भाग आणि अशा वडेल रोडचा भाग प्लस प्रभाग क्रमांक 1च्या अनेक कॉलन्यांमध्ये आजही ती दुर्दशा आहे रोडांची. दोन म्हणजे काही नक्षे दाखवतात, एक अर्धा एरिया झाला, चार गल्ल्या सोडून देतात. या पद्धतीनेच कामं झालेले आहे. आणि महापालिकेवर करोडो रुपयाचा पाऊस सतत पडत असतो, पण पैसे कुठे जातात, काय होतं ते आम्हाला कळतच नाही. करोडो आणि एक एक रोड दोन दोनदा होतात. मग माझं असं म्हणणं आहे महापालिकेला की आज आम्ही आयुक्त साहेबांना, आयुक्त मॅडमला, प्रशासक मॅडमला आम्ही असं विनंती केलेली आहे की जिथे डबलचे खर्च होतात ते डबलचे रोड खंदून तयार करतात, तसे न होता या आमचे जे रोडाची 40-40, 45 वर्षापासून दुर्दशा आहे, जी सत्तेधारी करोडो रुपये ग्रामपालिकेला येत होते, तरी पण ती रोडांची आज दुर्दशा आहे. आणि आता मागच्या पंचवार्षिकला जे सत्ताधारी बसलेले होते त्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. म्हणून सर्व सुज्ञ महिला, समजदार महिला आज इथे आलेल्या आहे. पाण्याची ती समस्या आहे. सोनवणे साहेब सांगतात पाणी एक दिवशी 2 दिवसा आड येतं, पण 8 दिवसात तीच समस्या आहे. घंटा गाडीची ती समस्या आहे. आता घंटा गाडीसाठी करोडो रुपयाचा निधी आलेला आहे आणि तो पण 7-7 वर्ष एकाच काय कोणता ट्रान्सपोर्ट येते, त्या ट्रान्सपोर्टकडे ते काम दिलेलं आहे, ते त्यांची पण ती दुर्दशा आहे. घंटागाडींचा ठिकाणा नाही आहे आणि साधा लाईट पथदिवे नाही आहे. साधे कर देऊन सुद्धा आणि कर डबल डबल घरपट्टी घेतात, नळपट्टी डबल डबल घेतात. लोक व्याजाचा पैसा आणून कर घरपट्टी नळपट्टी भरतात. लेकरांचे तुपाचे दुधाचे पैसे इथे देतात लोक, तरी पण दुर्दशा आहे लोकांची आहे. तर आज आम्ही मॅडमला सांगितलेलं आहे, मॅडमने आम्हाला प्रतिसाद चांगलाच दिलेला आहे. तरी पण लवकर काम नाही झालं तर आम्ही पुढच्या वेळेस मोठ्या संख्येने महिला येऊ आणि हे काम वारंवार पाठपुरावा करून आम्ही सर्व आमच्या मीडियाच्या बांधवांच्या सहकार्याने आणि डिपार्टमेंटच्या सहकार्याने करून घेऊ. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.